तर मित्रांनो इकडे खेळतोय कृष्णा खाली गाडी. आणि इथं समोर चाललंय आपल्या आपल्या घराच्या पुढं नवीन काम चाललंय. आणि कृष्णा आणि बोंबा बसलेत गाडी खेळते रस्त्यावरती. इकडं कसे खेळतात ते बघितलं. आता ह्यांच्याकडे जातो, कसं पण खेळतात रस्त्यावर पळवतात. काय
पिवला त्याच्या पैसे दे आणि हे गेट लावून घे.
ए जा की चलत जा की,
जा.
कशी नाटकी करते.
न्या जा.
अरे आतमध्ये ते लागन की, इतक्या फास्ट कशाला जातो? काय अरे ला- लागन ला लागन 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 लागा. हा चाक बसवली काय खालची नवीन? बरं नवीन चाक बसवली. होय मामा, तू कधी आला? हो हो अरे लागा. हो काय ना तर गोहाडाच उचलला. अरे लागन लागा लागन.
नाही लागत.
हा किती किती जोरात खेळता,
लय चालक, लय चालक म्हणजे लय.
लय जोरात. आणि खेळता खेळता लागल्यावरती किती किती ती गाडी रस्त्यावर पळावतोय, गाडी येतात लागा. तो पिऊ आली, पिऊ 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 लागी खेळाय रस्त्यावर. तिकडे चल तिकडे चल. ए पिऊ बस बस गाडी. हो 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 घे ह्याच्याकडून पिवडी, त्याच्या त्याच्याकडून घे, त्याच्याकडून घे, त्याच्याकडून घे. तिथं त्यांच्याकडे मध्ये. हो हो दडका रोडकी करतात रे ही. <laughs> पिवडी कशी बघती, पिवडी बघती ला त्याला घे की खेळाय पिवडला. पिव तुला घेत नाही दादा, थांब दादाला बाहेर काढू आपण. ए चल बरं बाहेर.
थांब, एक एक डाव खेळू.
नाही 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 आता पिवडीला पण खेळव की.
एक डाव, एक डाव.
नाही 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 इकडे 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 आता नाही नाही.
नाही, एक डाव.
पिवले तुला खेळायचंय ना, खेळायचंय काही? चावू नको आरतीला खेळायचं, तिला पिवडीला खेळायचंय की लागा. पिवला काय खेळू द्याय नाही. आणि इकडे चालू आहे बघा काम, त्यामुळे इथं मशनीचाही लईच आवाज येतोय. नवीन काम झालंय इकडे घराचं. आणि इकडे पोरं बसल्यात खेळत. रस्त्यावर गाड्या वाहत्यात पण लय पण रस्त्यावर ह्यांना खेळून देत नाही. आता थोड्या पिऊला खेळू तर घेतो ह्यांना वरती आणि नेतो सगळ्यांना घरात. ए चल बरं आता पिवडीला घेतो, ती आली तिला खेळायचंय. पिवळे खेळायचं ना, चल ग तू आता ह्याला बाहेर काढू आपण. चल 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 चल. ए बे बस बस बस. आता पिऊला खेळून दे, आता पिऊला खेळून दे. चल आता लय नाटकी केली तू, लय नाटकी केली, कसा माग पडशील.
चल पिऊ ये, पिऊ ये इकडं, इकडे ये. तुला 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 ती खेळायचं का दादावरती खेळायचं? लईच लांब गेला की ला दादा. हा काय
आता आम्ही लेस लावलाय. आम्ही आता लेस लावलाय.
रेस लावणार? बर चल बोलव किशाला बोलव, रेस करू आपण तुमची. करू रेस आता. वामा म्हणतोय रेस करायची. कृष्णा तर पार तिकडे गेला, तिकडं पिऊ बसली इथं. ते गेलं की दादा गेला. कशी चालली पळत. कुठे गेला दादा? दादा कुठे गेला? <laughs> कशी पळती. वामा बसला तिथंच, कृष्णा गेलं इकडं कुठं एकटंच, कुठं पण जायला लागले. हो हो हो. ए पोरा, ए ए ए ए आ थांब की थांब की, एवढं ती पळतच आहे अगं. कसं धरायचं त्याला, कसं धरायचं ह्याला आता? हे पळतच आहे, थांबानाच. चल पिवळे चल, हा चल चल. तुला थांबता म्हणतोय, तू काय का ना. बरं हा चल रेसला अशा. आता काय करायचं इथून तिकडं. हा थांब थांब की मला पण फिरू दे. हो थांबा इथं थांबा की रेस लावतो. त्याला बोलव की ती गेला तिकडं. कुठून वन टू म्हणून मी. तुला काय झालं? अय्यो काय आलं काय आलं काय आलं? गाय हो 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 कशी बघती. हा उचलून घ्यायचं बाई. म्हणू का? पिऊ येते का? हा चल थांबा की लाईनी थांबा, लाईनीत लाईन लाईनीत. हे थांब थांब थांब. हो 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 की पिऊ थांब, पिऊ थांब, तू तू थांब तिथं साईडला बस, तो तिथं जाऊन बस. हा रेडी का? कुठपर जायचं? तो ती खांब आहे ना त्या खांबापर्यंत. हा रेडी का? वन टू ए ए तिला वाजलं का? थ्री. या या या. बाबा हा बास ए बास बास, जाचीन त्यांच्या अंगावर. हा हा ह्यांच्या अंगावर जायची बीची पोर. होय हो हो हो. काय झालं तुला? काय झालं काय झालं काय झालं? ती होय. हा काय काय मग पहिल्या तू कशी कशी लपून बसली भीती.
भीती पिऊ तू. <laughs> दादा घेत नाही गाडी बसायला ना दादा. चल चल घरी चल चल, मी चाललो आता. इथे पळत आली. काय काय <laughs> काय झालं? ए साईड साईडला सारखा साईडला सारखा. कशी कालवा करते. ये पिऊ आपल्या साईडला ये. शाळेची बस. हो, तू बाय बाय करते हो यांना. चल चला आता घरात चल चल, तुला मम्मी पैसे सोडतो नेऊन. मम्मी बसली बघ घरात, चल. हो हो हो, काय नट काढला का कुणी?
दादा
ह्याने ह्या किशाने काढला ना?
नाही
कशाचा निघला नट?
ओके जा.
चाकाचा ना? अरे तू चालवतोच आहे तसली, मग कसं नाही निघायचं ती चाकण नट? हा
ये देख इधर निकला है इधर इधर.
हो पिवडे, हो काढून टाकले ह्याने पोरांनी तुझ्या सायकलीचं, तुझी गाडीचं काढून टाकलं किसनानं. घे की घे की घे की. बघ पिवडे, तुझं त्यानं तोडून टाकलं, रस्त्यावर मांडलं ह्यांना.
दादा दादा आम्ही दोघं जिंकलोय.
हा तुम्ही दोघं जिंकला ना, तुम्ही दोघंच खेळत होता, तुम्ही दोघं जिंकणार, तिसरं कोण नाही. त्याने चाक काढून टाकलं. कुठलं तिथलं ना, हिथलं हिथलं आहे का नाही? एवढीच आहे तिथं, एवढीच आहे तिथलं चाक ह्याने काढून टाकले तिथलं.
अरे ते इथलं.
वय आता काढलंय तुझ म्हणल्यावर बसव तुझ आता, लयच भारी तू चालवतोय. कसं नाही निघायचं ती चाक? होय रे, नीट कराय न्यायची काय चाक? बसवाय न्यायची का बसवायचं घरीच?
ए बघ मी आता घरात गेलो तुला दाखवतो कसं बसवायचं.
कसं बसवायचं दाखवतो होय.
चल घरात.
हे पिऊ चल ग, हे चल घरात, घरात चला, दाखवतोय कसं बसवायचं चाक, बघू आपण. चल चल की चल चल चल, हा चल चल चल, हा इथं चल, हा चल, हा कसं बसव बरं. आणि पडल्यावर तसा काय बसवलं नाही बिसवलं नाही, नुसतं चाक ठेवून नुसतं खेळतोय अशी उलटी मारून. तो निघलं चाक परत. ते हरवण कुठंही नीट ठेव, ही आणि ही नीट ठेव, बसू आपण. जाव जाऊ ही कराय नीट कराय जाऊ. चल आता व्हिडिओ व्हिडिओला एंड कर. चल पडीस ना, आपण जाऊ ती बसवायचा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.